मला आपल्याला असं विचारायचं आहे की गेली 70 वर्ष आम्हाला भटक्या विमुक्तांना माणसातच घेतलेलं नाही. आम्ही अजूनही माणूस नाही. मतदार याद्यांमध्ये आमची नावं नाहीत. बाबासाहेबांनी 70 वर्षापूर्वी आम्हाला देशाचं मालक केलं असं आपण म्हणतो, पण समाजातला काही लाख लोकांचा समूह असा आहे की ज्याला मताचा अधिकार नाही आहे. आता मताचा अधिकार नसला तर पार्लमेंट कुठलं, असेंब्ली कुठली, ग्रामपंचायत टू पार्लमेंट आम्हाला प्रतिनिधित्व नाही. आम्ही 42-45 जमाती घेऊन बौद्ध झालो. या सगळ्या 42-45 जमाती घेऊन बाबासाहेबांच्या बरोबर आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करतो आहोत. ज्या मित्रांना मला सांगायचं आहे की बाळासाहेब काय बोलणार आहेत ते मला माहिती आहे, पण मी जे बोलणार आहे तेही महत्वाचं आहे. मी काही इथे तुमच्या करमणुकीसाठी आलेला माणूस नाही आहे. आपण मोठ्या कष्टानं कधी न घडलेली गोष्ट 70 वर्षामध्ये आज आपण घडवायचा प्रयत्न करतो आहोत. अशा वेळेला थोडीशी कळ काढली पाहिजे आणि आपल्याला प्रश्न विचारतो, हे समजा बाळासाहेबांनी उद्या एखाद्या घिसाड्याला जर उमेदवारी दिली तर तुम्ही निवडून द्याल का? नक्की. घिसाड्याची घरं दोनच असणार आणि तरी सुद्धा त्याला निवडून देणार, म्हणजे आपली मतं दुसऱ्या जातीतल्या माणसाला देणार. मुसलमान उभा केला तर इकडून काहीच आवाज येत नाही. मुसलमान उभा केला तर, अहो आमचा पारधी उभा केला तर चोर म्हणणार का उमेदवार म्हणून खासदार करणार? तेव्हाच खासदार करणार. हे मला तुमच्याकडनं पाहिजे. आता मी बौद्ध झालो आणि माझे लोक बौद्ध झाले याला 12 वर्ष होऊन गेली. अजूनही मनामध्ये कुठेतरी ती जात ज्यांच्या शिल्लक आहे ना, त्यांना मी असं सांगतो की मेहरबानी करा आणि बुद्ध बना, महार बुद्ध बनू नका. कारण महार बुद्ध हे भयानक भयानक कॉम्बिनेशन आहे.
ही निवडणुकीची सभा असल्यामुळे किंवा प्रचाराची सभा असल्यामुळे मी बोलत नाही, मी आवर घालतो स्वतःला. पण हे नीट लक्षात घ्या की हे बारके बारके समूह तुमच्यावरती विश्वास ठेवून येत आहेत. तुम्ही थोरल्या भावाचा रोल करायचा आहे. मातंग समाज तुमचा सगळ्यात मोठा भाऊ आहे, आमच्यातला सगळ्यात मोठा भाऊ मातंग समाज आहे, त्याला स्वीकारायचं आहे. त्याला असं फरक वाटता कामाचं नाही. इथून पुढच्या कामामध्ये, इथून पुढच्या कामामधल्या पोस्टरवरती अण्णाभाऊचं चित्र आवर्जून लावायचं आहे. त्या समाजाला जर असं वाटत असेल की आपल्या अण्णाभाऊंचं चित्र नाही लावलं जात आहे तर ती दुःखाची गोष्ट आहे. अण्णाभाऊ आपले पण नेते होते. अरे अण्णाभाऊंनी लिहिलेला बरबाद्या कंजारी नसता लिहिला तर मराठीमध्ये भटके विमुक्तांची नोंद तरी कोणी केली होती का? एवढा लोककलावंत असलेला मनुष्य, त्याचा फोटो आपल्याला छापला पाहिजे. आपल्यातली जी जी मोठी माणसं आहेत त्यांचे फोटो छापले पाहिजेत. मल्हारराव होळकरांचा उल्लेख केला पाहिजे, अहिल्याबाईंचा उल्लेख केला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं बसवांनांचा उल्लेख केला पाहिजे. आपल्या लोकांना ते भान नाही आहे की बसवांनांचं काय, बसवण्णांचे संबंधी काय आपल्याला माहिती असते. 12व्या शतकामध्ये या माणसाने जाती व्यवस्थेच्या विरुद्ध लढा दिला. नुसता लढा दिला नाही, स्वतः आंतरजातीय लग्न केलं. पहिली पार्लमेंट या देशातली जर कोणी भरवली असेल तर ते बसवेश्वरांनी बसवली. 770 त्यांचे काय महाराज त्यांना म्हणतात शरण, 700 शरण होते, म्हणजे 770 प्रतिनिधी होते बसवेश्वरांचे आणि त्याच्यामध्ये महिला, भगिनी आणि पुरुष होते आणि ते धम्मचर्चा करत होते. ते मोदी आहे ना, त्याला काय आहे का काडीची भागवतला असण्याचा विषयच नाही, कारण त्यांनी पिऊनच आलेले आहेत तिकडून येताना खैबर खिंडीतनं, तर त्यांना भान नाही आहे. ते असं म्हणाले लिंगायत हा धर्मच नाही. तर मी आपल्याला अभ्यासक म्हणून सांगतो की लिंगायत हा धर्म आहे, त्याला स्वतःची घटना आहे, स्वतःचा धर्मग्रंथ आहे, स्वतःची पद्य आहे, स्वतःची संस्कृती आहे, स्वतःचे मठ आहेत, स्वतःचे साधक आहेत. धर्म असायला काय असायला लागतंय? या सर्व गोष्टी असल्यामुळे आमचं राज्य आल्यावर लिंगायत समाज, मी शब्द देतो, 100% लिंगायत समाज हा स्वतंत्र धर्म आहे असं आम्ही मान्यता देऊ. जे आहे ते आहे म्हणलं पाहिजे, ज्यांना नाही ते आहे म्हणण्याचं काय कारण नाही, पण जे आहे ते आहे ना.